सर्वांना नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, गेल्या 8-10 दिवसापासून आपण CDPO म्हणजे महिला बालविकास अधिकारी विभागीय मर्यादित परीक्षा, जे की महाराष्ट्र लोकसेवा आयोग घेणार आहे, याचा अभ्यासक्रम आपण प्रथमतः बघितला. आपण विशेषतः फोकस करतोय पेपर 2 वर, का तर पेपर 1 म्हणजे प्रथम जो पेपर आहे त्याचा सर्वांना आवाका आहे, अभ्यास कसा करायचा किंवा याच्यापूर्वी तुम्ही त्याचा अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळे फक्त तुम्हाला त्याची उजळणी करायची किंवा फक्त रिव्हिजन करायचंय. परंतु ज्यावेळी तुम्ही पेपर 2 चा अभ्यासक्रम बघता तो अगदी क्लिष्ट कायदे, नियम आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र नागरी सेवा नियम असे क्लिष्ट नियम आयोगाने अभ्यासासाठी ठेवलेले आहेत. आणि हे ठेवायचं कारण असं तर ते जे पद आहे, त्याचे जे कर्तव्य जबाबदारी आहेत त्याच्या अनुषंगाने त्याचा त्याला बराचसा उपयोग आहे. त्या कारणाने शासकीय कामकाजात त्याचा मोठ्या प्रमाणात वापर आहे, त्यासाठी नियम ठेवले आहेत. तर सर्वात प्रथम आपण एकूण 8 नियमांचा धावता आढावा घेतला होता आणि एक विभागीय चौकशी नियम पुस्तिकेची सुद्धा <clears throat> माहिती घेतली होती. मग आता अभ्यास कसा करायचा हे आपण बघितलं होतं. त्यातल्या त्यात मग प्रथम काय करायला पाहिजे, वर्तणूक नियम, त्यानंतर मग तुमचं शिस्त व अपील 1979 चे नियम आणि सोबत सोबत करायचं होतं आपल्याला विभागीय चौकशी नियम पुस्तिका. तर आपण हातावर घेतले होते वर्तणूक नियम, म्हणजे कुठली वर्तणूक त्याची चुकीची आहे, गैर आहे, म्हणजे त्याची गैरवर्तणूक कुठली आहे ते जोपर्यंत ठरत नाही, जोपर्यंत आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपल्याला त्यावरती शिस्त व अपील नियम शिकून काही अर्थ असणार नाही. त्या कारणाने आपण याचे पहिलं कलम बघितलं होतं. त्यात काय होतं तर त्या वर्तणूक नियमाचे नाव आणि लागू झाल्याचा दिनांक. त्यानंतर आपण बघितलं होतं नियम क्रमांक 2, त्याच्यामध्ये पूर्णतः व्याख्या दिलेली होती. आपण सर्वात महत्वाची व्याख्या बघितली होती कुटुंब. नियम 3 सर्वात महत्वाचा, म्हणजे आपण त्याला सौल आत्मा म्हणू शकतो या वर्तणूक नियमाचा. तर नियम 3 होता ते, जसं की कर्मचाऱ्याचं वर्तन कसं असावे. त्यानंतरचा नियम 4, 5 हे काय तर कर्मचाऱ्यांनी काय करू नये. म्हणजे नियम 3 हे काय सांगते तर कर्मचाऱ्यांनी कसे वागावे किंवा काय करावे. तर आपण नियम 4 सुद्धा बघितला होता आणि आता आपण नियम बघतोय नियम क्रमांक 5. कुठलाही शासकीय कर्मचारी आपल्याला ज्ञातच असेल की तो कुठल्याही राजकीय चळवळ, राजकीय पक्ष, राजकीय संघटना, मग तो कर्मचारी असो किंवा त्याच्या कुटुंबातील व्यक्ती असो, ही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग घेऊ शकत नाही. त्या कुठल्याही राजकीय पक्षाला, संघटनेला ती व्यक्ती, हे शासकीय कर्मचारी किंवा त्या कुटुंबातील व्यक्ती देणगी देऊ शकत नाही. हे थोडक्यात काय तर प्रत्येक नियमाचा तुम्ही जर असा सार लक्षात ठेवला तर काय होतं, त्या कलमातील प्रश्न तुमचे चुकणार नाहीत. आणि यावर्षी यावर बरेच वेळा प्रश्न येऊन गेले आहेत. बघा, राजकारण किंवा निवडणुका यामध्ये सहभागी होणे, मग असं आहे का की त्या शासकीय कर्मचाऱ्याला कुठल्याच निवडणुकीत किंवा काहीच करता येत नाही, तर असं नाही. त्या कर्मचाऱ्याला स्वतः मतदान करू शकतो, तेही याच नियमात दिलेलं आहे. तो शासकीय कर्मचारी पूर्ण नियमाचे वगैरे पालन करून शासकीय यंत्रणेच्या मार्फत निवडणुकीचा कामकाज करू शकतो. बघा, कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याला कोणत्याही राजकीय पक्षाचा, राजकारणात भाग घेणाऱ्या कोणत्याही संघटनेचा सदस्य होता येणार नाही. तर लक्षात घ्या, महत्त्वाचा शब्द आहे राजकारणात भाग घेणाऱ्या संघटनेचा म्हणते. मग हेच वर्तणूक नियम काय सांगतं आपल्याला? तर 29 कलम काय सांगतं? कर्मचाऱ्यांची संघटना. मग त्याच्यासाठी आपण सहभागी होऊ शकतो का? तर यस, 100% आपण सहभागी होऊ शकतो. आणि त्याचं वेगळं परिशिष्ट सुद्धा दिलेलं आहे की संघटनेची नियमावली वगैरे कशी असावी. तर यापुढे आता <clears throat> बघा, त्याच्याशी अन्यथा ठेवता येणार नाही किंवा कोणत्याही राजकीय चळवळीत किंवा कार्यात कोणत्याही प्रकारे भाग घेता येणार नाही. म्हणजे काय, तर तेच आपल्याला राजकीय <clears throat> पक्ष किंवा राजकीय पक्षाचं काम करणारी कुठलीही संघटना याच्यातही भाग घेता येणार नाही आणि काय म्हणजे त्यांना देणगी देता येणार नाही किंवा सहाय्य करता येणार नाही. की पॉइंट जर आपल्या लक्षात राहिले तर आपल्याला खूप सहजरित्या हे नियम आकलन होतील. आणि याचा इतंभूत अभ्यास करण्यासाठी आपण शक्य तेवढ्या लवकर OOAcademy ला जॉईन व्हायचं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, मोबाईल नंबर आहे, कृपया संपर्क साधा. आणि याच्या शॉर्ट नोट्स असू द्या किंवा जुन्या पेपरचा अनालिसिस असू द्या, आयोगाचा फोकस कुठं राहते ते असू द्या, तर याचा इत्थंभूत अभ्यास आपण घेणार आहोत. पेपर 1चा, पेपर 2चा, एकंदरीत सर्व 100% तयारी आपल्या या मार्गदर्शन सत्रामध्ये आपण करून घेणार आहोत. आणि याचे पूर्णतः जे मार्गदर्शन आहे ते ऑनलाईन राहणार आहे. तुमचा कुठलाही शासकीय कर्मचाऱ्याचा वेळ जाणार नाही, कारण की तुम्ही सर्वजण कार्यरत कर्मचारी आहात. त्यामुळे आपण याचा वेळ ठेवलाय सायंकाळी आणि सकाळी सकाळी, जेणेकरून तुमच्या वेळेच्या सवडीनुसार आपण तयारी करून घेणार आहोत. बघा, कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याने त्याच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला जी कोणतीही चळवळ किंवा कार्य प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कायद्याद्वारे भारतातील कोणत्याही शासनाला घातक ठरत असतील, त्यांचा कल घातपात करण्याकडे असेल, अशा कोणत्याही चळवळीत किंवा कार्यात भाग घेण्यापासून किंवा वर्गणी देण्यापासून किंवा अन्य कोणत्याही प्रकारे सहाय्य करण्यापासून परावृत्त करायचंय. लक्षात घ्या, त्यांनी कुटुंबातील लोकांना काय करायचंय की परावृत्त करायचंय. बर, हे त्याचे कर्तव्य. आणि जेव्हा अशी चळवळ किंवा कार्यात भाग घेण्यापासून, तो वर्गणी देण्यापासून, अन्य कोणत्याही सहाय्य करण्यापासून कुटुंबियाला परावृत्त करण्यात असमर्थ असेल तर काय करताना तसं शासनाला कळवायचं आहे. दोन भाऊ आहेत, <clears throat> एक राजकीय पुढारी आहे. आता या नियमानुसार त्याला राहता येत नाही, परंतु तो त्याचा ऐकत नाही किंवा तो त्याचा भाग आहे, तो त्याचा जीवनशैलीच तशी आहे भावाची. तर अशा वेळी काय करायचं ना, शासनाला कळवायचं की माझा भाऊ असा असा आहे, परंतु तो आणि मी विभक्त आहो, तरी तो अशा अशा राजकीय चळवळीत कार्यरत आहे असे शासनाला त्यांनी कळवायचे फक्त. असं म्हणजे वर्ड टू वर्ड आपल्याला प्रश्न येऊन जातात, त्याच्यामुळे उदाहरणासह बघणं खूप गरजेचं आहे. कोणताही पक्ष राजकीय असो, हा आता कुठला पक्ष राजकीय किंवा काय, आता बऱ्याचशा संघटना असतात ती राजकीय किंवा नाही, हे ठरवण्याचे अधिकार कोणाला आहेत तर शासनाला आहेत. ऍज it is प्रश्न विचारतात की महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियमानुसार कोणता संघटना किंवा पक्ष हे राजकीय आहे की नाही हे ठरवण्याचं काम हे किंवा ठरवण्याचे अधिकार कोणाला आहेत, तर काय म्हणतील ते विभागीय प्रमुख, तुमचा विभाग प्रमुख किंवा काय म्हणतील कार्यालयीन प्रमुख किंवा जिल्हाधिकारी किंवा शासन. तर अशा वेळी आपलं उत्तर काय असायला पाहिजे तर महाराष्ट्र शासन. बघा, कोणताही शासकीय कर्मचारी कोणत्याही विधानसभेच्या स्थानिक प्राधिकरणाच्या निवडणुकीत प्रचार करू शकणार नाही किंवा अन्यथा हस्तक्षेप करू शकणार नाही, त्यासंबंधी आपले वजन खर्च करू शकणार नाही. कॉमन आहे, म्हणजे सर्वांना माहिती आहे की आपण प्रत्यक्ष प्रचार कुठला शासकीय कर्मचारी कुठल्याच निवडणुकीत आपण प्रचार करू शकत नाही. परंतु आता हे महत्वाचं आहे बघा, परंतु अशा कोणत्याही निवडणुकीमध्ये मतदान करण्यास पात्र असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्याला मतदान करण्याचा हक्क असेल. मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला मतदानाचा हक्क आहे, मतदानाचा हक्क बजावता येतो, त्याने आपण कोणत्या प्रकारे मतदान करण्याची योजले आहे किंवा मतदान केले आहे याबाबत कोणतीही सूचना देता कामा नये. आता ते साहजिक आहे, कुणीच सांगू शकत नाही की मी कुणाला किंवा कुठल्या पक्षाला मतदान केलं, परंतु मतदानाचा हक्क मात्र त्याला आहे. बघा आता पुढे काय म्हणते तर जेव्हा त्यामुळे तात्पुरते अंमलात असणाऱ्या कोणत्याही कायद्याद्वारे किंवा कायद्यान्वये किंवा शासनाच्या आदेशाद्वारे त्याच्यावर सोपवण्यात आलेल्या कर्तव्याचे योग्यरित्या पालन करीत असताना तो निवडणुकीचे कामकाज चालवण्यास सहाय्य करील तेव्हा त्याने या नियमातील तरतुदीचे उल्लंघन केले असल्याचे मानले जाणार नाही. काय करतात, जसं तसा प्रश्न विचारत की बाबा एक व्यक्ती क्षेत्रीय अधिकारी म्हणून निवडणुकीत कामकाजावर असताना त्या व्यक्तीने स्वतःच्या मतदारसंघातील निवडणूक क्षेत्र असल्या कारणाने असे असे कृत्य केले. मग काय केलं त्याने तर एखाद्या मतदाराला विशिष्ट प्रकार एखाद्या पक्षाला मतदान करण्यास प्रवृत्त केले वगैरे वगैरे, तर ते काय ठरेल या नियमानुसार काय ठरेल, ती गैरवर्तणूक ठरेल. पण तो ऍज अ क्षेत्रीय अधिकारी म्हणून म्हणजेच झोनल ऑफिसर म्हणून कार्यरत करीत आहे असताना त्यांनी नियमाचे आणि कायद्याचे उल्लंघन न करता कार्य केले तर ते या नियमानुसार गैरवर्तणूक ठरणार नाही. बघा आता काय करायला नाही पाहिजे अजून शासकीय कर्मचारी, हे झालं स्वतःच म्हणजे वर्तणूक, पण त्याने शरीरावर, वाहनावर, निवासस्थानावर कोणतेही निवडणूक चिन्ह लावणे म्हणजे निवडणूक संदर्भात आपले वजन खर्च केले असे ठरेल. बघा त्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारे आपल्या खाजगी मालमत्तेवर कुठल्याही निवडणुकीचं चिन्ह, पोस्टर, बॅनर, नाव वगैरे असं कुठलाही त्याला गैर म्हणजे चुकीचं वर्तन करता येणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी अशी असेल की त्याने स्वतः त्या व्यक्तीचा प्रचार केला किंवा त्या पक्षाचा प्रचार केला असा स्पष्ट अर्थ काढला जातो. बघा, निवडणुकीमध्ये उमेदवाराचे नाव सुचविणे, त्याला अनुमोदन देणे हे या नियमाच्या अर्थांतर्गत निवडणुकीतील भाग घेणे ठरेल. मग काय विचारतात ते, प्रश्न कसा येणार की जर त्या व्यक्तीने आपल्या शरीरावर, वाहनावर किंवा निवासस्थानावर एखाद्या व्यक्तीचे निवडणुकीच्या संदर्भात ती व्यक्ती उभी आहे ऍज अ उमेदवार म्हणून आणि त्याचे पोस्टर लावले, तर याचा अर्थ काय होईल? तर या नियमानुसार काय म्हणते, त्याने प्रत्यक्षपणे काय केलं म्हणते, निवडणुकीत भाग घेतला. मग तो म्हणेल की बाबा त्यांनी त्याला वेगवेगळे जर ऑप्शन दिले की त्याने त्याच्यासाठी काय केलं, म्हणजे निवडून न येण्यासाठी प्रयत्न केले किंवा त्या व्यक्तीने त्याचा पूर्ण विशिष्ट प्रकारे त्याला मदत केली, तर स्पष्ट उत्तर काय असायला पाहिजे की त्याने त्या निवडणुकीत भाग घेतला त्याच्या पाठीमागे. आणि तदनुसार शासकीय कर्मचाऱ्याने अशा कोणत्याही प्रसंगी या नियमातील तरतुदींचे उल्लंघन केले असल्याचे मानण्यात येईल. थोडक्यात काय, तर त्या व्यक्तीने या वर्तणूक नियमातील <clears throat> नियम क्रमांक 5 चे उल्लंघन केले असा त्याचा अर्थ निघेल. बघा, त्याच्यानंतर आहे निदर्शने आणि संप. तर असा <clears throat> याचा इत्थंभूत अभ्यास करण्यासाठी तुमच्या सवडीनुसार CDPO म्हणजेच महिला बाल विकास अधिकारी याचा इत्थंभूत चांगल्या प्रकारे तयारी करून घेणे म्हणा किंवा मार्गदर्शन म्हणा, अतिशय चांगला असा अनुभवजन्य स्टाफ आपल्याकडे उपलब्ध आहे, तो तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करेल. तर पुनश्च एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला त्याचं चांगलं योग्य मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण online officers e learning platform या अकॅडमीशी संपर्क साधा आणि डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक आणि संपर्क क्रमांक दिलेला आहे. धन्यवाद.